नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण फक्त ज्वारीच्या पिठापासून ज्वारीचे धिरडे बनवणार आहोत. तर हा ज्वारीच्या पिठाचा नाश्ता तुम्ही सकाळीसुद्धा करू शकता किंवा 5 वाजता evening Snacks म्हणून सुद्धा हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. तर हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे करायला एकदम सोपे आहेत आणि झटपट सुद्धा होतात. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवण्यासाठी इथे 1 वाटी मी स्वच्छ चाळून असं ज्वारीचं पीठ घेतलंय. 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे किंवा आवडीनुसार कमी जास्त लाल तिखट टाकू शकता किंवा याच्याऐवजी हिरवी मिरचीचा ठेचा टाकला तरी पण चालेल. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेऊया, यामुळे कलर छान येईल आपल्या धिरड्यांना. आता लाल तिखट आणि हळद पिठामध्ये छान मिक्स करून घेऊया. तर अगोदर यामध्ये पाणी घालून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला मीठ वगैरे घालायचं आहे. तर इथे मी पाणी घालून छान असं बॅटर तयार करून घेतले. आता यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो आहे तो टाकूयात. यानंतर एक मीडियम साईजचा कांदा कट केलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकूया. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकूया. तर हे बघा, कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया आणि बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपल्याला पाहिजे तसं याचं बॅटर झालेलं आहे. आता भिजत न ठेवता लगेच आपण याचे धिरडे बनवायला घेऊया. तर त्यासाठी नॉनस्टिकचा तवा गॅसवरती ठेवलेला आहे. थोडंसं तेल लावून घेऊया आणि तवा छान गरम झाल्यानंतर यावर धिरडे सोडून घेऊ. तर हे बघा, छोटंसं धिरडं मी इथे सोडून घेते. तर जास्त मोठ्या साईजचं नाही, छोट्या साईजचं मी धिरडे इथे सोडून घेतलेलं आहे. आता वरची बाजू थोडीशी सुकल्यानंतर यावर सुद्धा एक अर्धा चमचा तेल सोडून घेऊया. आता खालच्या साईडने 5 ते 7 मिनिट धिरडं भाजून घेऊया. हे बघा, आता खालच्या साईडने धिरडं भाजल्यासारखं वाटते. आता पलटून घेऊयात. वा, खूपच मस्त. हळदीचा सुद्धा कलर किती छान आलेला आहे धिरड्याला. त्याचबरोबर जाळी सुद्धा खूप सुंदर अशी सुटलेली आहे. तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असंच हे धिरडं आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि आता ह्या साईडने सुद्धा 5 ते 7 मिनिट धिरडं छान असं भाजून घेऊयात. हे बघा, या साईडने सुद्धा धिरडं भाजले. आता पलटून घेऊयात. तर बघा, दुसरी साईड सुद्धा किती खमंग अशी भाजलेली दिसतीये.
हे बघा, आता दोन्ही साईड मस्त अशा भाजलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरं सुद्धा धिरडं अशाच पद्धतीने भाजून घेऊयात. आणि आपण सांगितलेल्या प्रमाणामध्ये म्हणजे एका वाटीमध्ये 3 ते 4 धिरडे आरामात होतात. तर करायला अतिशय सोपे असलेले हे धिरडे लहान मुले सुद्धा खूप आवडीने खातात, त्याचबरोबर मोठ्यांना सुद्धा खूप आवडेल हे धिरडे. आणि रोज रोज ज्वारीच्या पिठाची भाकरी खाण्यापेक्षा हे नक्कीच काहीतरी वेगळं खूप छान लागेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर लाईक करा आणि यानंतर कुठला व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.